प्राजक्ता माळी यांनी जर तक्रार दोन महिन्यापूर्वी केली असती करुणा मुंडे जे धनंजय मुंडे यांच्या दुसऱ्या पत्नी त्यांच्या विरुद्ध त्यांच्या या वक्तव्याबद्दल,
जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए.
तर आज लोकांमध्ये अशा चर्चा रंगल्या नसत्यात व कदाचित जे आज सुरेश धस म्हटले, सुरेश धस तर काहीच म्हटले नाही ज्या तुलनेने करुणा मुंडे बोलल्या. सुरेश धस फक्त एवढंच म्हटले होते की आमच्या इकडे पॉलिटिकल इव्हेंट मॅनेजमेंट होतात खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात, त्यामध्ये काही हिरोईनी येतात, रश्मिका मंदाना, सपना चौधरी आणि प्राजक्ता माळी येते परळीला कार्यक्रमांना. सुरेश धस यांची प्राजक्ता माळी यांनी महिला आयोगमध्ये तक्रारही केली व त्यांना माफी मागायची विनंतीही केली. हीच तक्रार व माफी मागायला जर ते प्राजक्ता माळी या करुणा मुंडे यांच्या मागे लागल्या असत्या तर आज त्यांना मनस्ताप नसता झाला. काय वाटतंय तुम्हाला?